नाशिक म्हणजे महाराष्ट्राचं धार्मिक आणि सांस्कृतिक हृदय आणि या नाशिकच्या कुशीत वसलेलं एक पवित्र स्थान panchavati, जिथं रामायण काळात प्रभू श्रीरामांनी काही काळ वास्तव्य केलं, जिथं सीतामातेचं अपहरण झालं आणि जिथं आजही अध्यात्माचा स्पंदन अनुभवता येतं.
जय श्रीराम मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. मी क्षितिज कुलाबकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या भन्नाट अशा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, मी आता आलोय पुन्हा एकदा मामाच्या गावी आणि आपण आता इथून जाणार आहोत त्र्यंबकेश्वरला. आणि जवळजवळ आपले 10 ते 12 लोकेशन आहेत. त्यानंतर आपला शेवटचा जो लोकेशन आहे तो एकविरा आईचा. सो चला तुम्हाला दाखवतो मी. आता आपण जरा नारळ वगैरे देऊयात दुर्गा मातेला. तर सियावर रामचंद्र की जय. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. सोडायला आले आपल्या आजी आजोबा सगळे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती एलकोड एलकोड जय मल्हार. आई माऊलीचा उदो उदो जय. नंदीवर बसून डौलात आला शंभू शंकर.
हॅलो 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 मोरेश्वर तांडेल, मोरेश्वर तांडेल कुठे असेल त्यांनी लवकरात लवकर यायचं आहे, गाडी आलेली आहे. मोरेश्वर तांडेल.
सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आता आपण 8.5 तासाचा प्रवास केला आहे आणि आपण आता आलो आहेत म्हणजे नाशिकमध्ये पोहोचलो आहे. आता आपण आहोत रामकुंडाच्या जवळ आणि इथे ना नदीला पूर आल्यामुळे पाणी जास्त फ्लोने वाहत आहे. आणि काल एक सीन झालेला, एक मुलगा नदीतून वाहत जात होता म्हणून त्याला सुरक्षितरित्या बाहेर काढलं. पण आणि आता आम्ही स्नान करण्यासाठी आलेलो, पण पाण्याची जो वेग आहे ना, गती आहे ती जास्त आहे.
तुम्ही समोर पाहू शकता ते मंदिर, तिकडचे जेवढे मंदिर आहेत ना सगळी पाण्यामध्ये गेले आहेत. इथे दीपस्तंभ आहेत ते पण पाण्यामध्ये गेले आणि पाण्याचा वेग खूप जास्त आहे. काल इथे सीन झालेलं आहे एक, आणि इथे सगळे विचार करतात की काय करायचं आता, आंघोळ करायची आहे पण दुसरी जागा नाही. पाहूयात आता काय होतं एक्झॅक्टली, मला पण आयडिया नाही. पाहूयात काहीतरी जुगाड करावा लागेल.
पायी चाला तुम्ही. बाबा इथून गेले की ह्या पायऱ्या उतरायच्या, पलीकडच्या पायऱ्या आहेत ना, त्या पायऱ्या उतरून पलीकडे निघा सरळ. हा हा, वरती चढून खाली उतरायचं. चला, मी तिकडे चाललो.
तर मित्रांनो, एक आजोबा मिळालेत, ते आपल्याला घेऊन जातात त्या ठिकाणी. माझ्या बाजूला वगैरे आहेत ना, आता बाजार वगैरे लागायला सुरुवात झाली, म्हणजे हार, बेलफुलं ते जे विकतात त्यांचे बाजार आहेत. आणि माझा आवाज जरा कमी येत असेल कारण तब्येत थोडीशी खराब आहे, पण ठीक आहे, सांभाळून घ्या. सो आता पण जातोय स्नान करण्यासाठी. जो समोर पाहताय ना तो संजीवनी समाधी मंदिर, तिकडे एक मंदिर आहे, त्याचे तिकडे मंदिर आहे आणि अजून बाजूला पण खूप मंदिर आहेत. आणि तसंच झालं की त्या साईडला पण मंदिर आहेत आणि ते आपण दीपस्तंभ पाहिलेले ते. तर मित्रांनो, फायनली त्या आजोबांनी आपल्याला एका सेफ जागेवर आणून ठेवलं आहे आणि म्हणजे इथे पोहणं सेफ आहे. इथून जो पाण्याचा प्रवाह आहे ना तो कमी आहे, त्याच्या बाहेर गेलं तर जास्त आहे. तर तुम्हाला दाखवतो की इथे स्नान करतायत आणि तिकडे पण पाण्याचा प्रवाह जास्त वेगाने वाहतोय. पाण्याचा प्रवाह पाहू शकता तुम्ही, खूप जास्त वेगाने. तर पोहणं वगैरे टाळाच. इथे जेवढी मुलं आहेत लहानापासून मोठ्यांपर्यंत, तर सगळ्यांना पोहणी आहे आणि तरीसुद्धा आम्ही रिस्क घेतलेली नाही, कारण हा जो भाग आहे ना तो सेफ आहे, त्यामुळे आम्ही इथे पोहतो आहे आणि पोहतो म्हणजे आंघोळ करतो आहे. आणि तो याच्या पुढचा जो भाग आहे ना तो धोकादायक आहे, ती पातळी ओलांडू नका, कारण जर तिकडे गेलात पाण्याच्या वेगामध्ये जर तुम्ही सापडलात तर मग तुम्ही वाहून जाण्याची शक्यता जास्त आहे. सो एक काळजी नक्की घ्या. कराग्रे वसते लक्ष्मी कर मूले सरस्वती कर मुदे तू गोविंद प्रभाते कर. मित्रांनो, आता गंगा स्नान झालंय, म्हणजे आपण ज्या पाण्यामध्ये आहोत त्याला म्हटलं जातं गोदावरी, पण आपण महाराष्ट्रामध्ये दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते. आणि याच पवित्र नदीमध्ये स्नान करून आता आपण पुढे दर्शनाला जाणार आहोत. सो व्हिडिओच्या सोबत राहा. रामकृष्ण हरी. मित्रांनो, पाणी खूप थंड आहे. अरे बापरे, खूप जास्त थंड आहे. काय म्हणलं ए वरती हो. आणि हा जो लास्ट स्पॉट आहे ना त्याच्या पुढे जायचं नाही तुम्हाला. जर त्याच्या पुढे जर गेला पाण्याच्या प्रवाहामध्ये जर सापडला तर तुम्ही डायरेक्ट थेट नदीमध्ये वाहून जाल, त्यामुळे ते टाळा. सो आणि तिकडे पण खूप मंदिर आहेत जे पाण्यामध्ये वगैरे आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, जवळजवळ 10 ते 12 मंदिर आहेत तिकडे.
धन्यवाद काका, फोटो काढायला आम्हाला मदत केल्याबद्दल. आणि थोडीशी माहिती मिळेल का इकडची?
काय म्हणतो, हे गंगा गोदावरीचं पात्र आहे.
अच्छा, तिकडे रामकुंड आहे का?
तिकडे रामकुंड आहे. हो, एक नंबर आहे त्या तिकडे.
ओके, अच्छा,
गोदावरी मंदिर आहे. हे दोन तोंडी मारुती आहे.
ओके.
ते तिकडे दत्त मंदिर आहे.
आणि पाण्याचा प्रवाह जास्त कधीपासून झाला आहे?
आता 4-5 दिवसापासून, कालपासून जास्त नदी हे ना पाऊस.
अच्छा, मग नाहीतर मग आम्हाला दर्शन करायला मिळालं असं का इथे?
हो, पण आता हे आषाढाच्या पहिल्या दिवसापासूनच नाशिकला पाऊस जास्त आहे, त्याच्यामुळे नदी त्र्यंबकेश्वरी एवढ्या 15 दिवसात खूप पाऊस झाला म्हणून नदीला पाणी आहे.
अच्छा, बरोबर. अच्छा अच्छा.
सप्तशृंगी मातेचं आहे हे छोटं, आणि ते महादेवाचं मंदिर आहे.
हे किती मोठंवाला? छोटंवाला का? अच्छा, ते मोठंवाला महादेवाचं मंदिर, प्राचीन काळातील मंदिर.
हो, महादेवाचं मागच्या हा प्राचीन काळात आहे. हा नारूशंकराचं मंदिर आहे ते. इथं मोठा घंटा होता मागे.
कुठलं? अरे ते इथे का?
हा 69-70 साली जेव्हा पूर आला ना, तेव्हा तो घंटा वाहून गेला आहे, म्हणून ते महापालिकेला इडले चिन्ह आहे ते नारूशंकर घंटा.
हां, अच्छा, ओके. इकडे का?
हो, हे समोरचं आहे.
अच्छा, ते समोरचं बोलतात ही.
हे उभं आहे ना कमान, हे बोर्ड लावलं ते. हां.
Okay okay. तर मित्रांनो, काहीशी माहिती मिळाली आपल्याला आणि धन्यवाद काका. तर मित्रांनो, आता आपली या तीर्थक्षेत्राची सुरुवात झाली आहे मारुतीरायाच्या दर्शनाने. आता आपण इथून काळाराम मंदिराकडे जाणार आहोत.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
या ज्या मूर्ती आहे राम लक्ष्मण सीता, या तिन्ही मूर्ती स्वयंभू आहे. या मूर्ती कोणी बनवलेल्या मूर्ती नाही आहे. इथे गोदावरी नदी पाहिली असेल, तिथे या प्रगट झालेल्या आहे. या मूर्तीचा काळ कोणी सांगू शकणार नाही. मंदिर बांधून 300 वर्ष झाले. याच्यात सिमेंट वाळूचं मिश्रण काही नाही, फक्त दूध आणि चुना याचं मिश्रण करून हे मंदिर बांधलं. त्यावेळेस याला 23 लाख रुपये खर्च आला होता. रामाने जे 14 वर्ष वनवास भोगला, तो शेवटचे 2.5 वर्ष हा जो परिसर इथे बघू, इथून सीतेचा हरण आला. इथून बाहेर गेला का डाव्या हाताला सीता गुफा आहे, तिथे सीता हरण आहे, तिथे 5 वृक्ष आहे. 5 वृक्ष हे panchavati नाव पडलेलं. मग इथून 3 किलोमीटर मग तपोवन आहे, तिथे दंडकारण्य आहे, तिथे शूर्पणखेचं नाक कापलंय, अर्ध नाक त्यांनी नदीच्या पलीकडे फेकलं, म्हणून तिकडे नाशिक नाव पडलं. इकडे 5 वृक्ष म्हणून हे panchavati. रामाचा एक छातीवर हात आहे, एक असा पायाकडे, तर जो माझ्या चरणाशी मी त्याच्या पाठीशी खंबीर उभं आहे असं अभिवाचन देत आहे, असं या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे.
आता आपण काळाराम मंदिराचं दर्शन घेतलं आहे आणि आता आपण आलेलो आहोत पंचवटीमध्ये. जात आहोत पर्णकुटी पाहण्यासाठी. श्रीरामांनी या ठिकाणी वास्तव केलेला आणि श्री लक्ष्मणाने जी पर्णकुटी बांधलेली त्यात श्रीरामांचं वास्तव होतं. तर आता आपण इथून ते पर्णकुटीचं दर्शन घेणार आहोत आणि इथून मग सीता गुफा पाहण्यासाठी आपण पुढे जाणार आहोत. आणि काळाराम मंदिर पाहिलं, तिथे फोटोग्राफी अलाउड नव्हती, पण पुजारी काकांनी आपल्याला माहिती दिली तरीसुद्धा, तर खूप छान वाटलं.
यहाँ श्री राम जी चतुर्मास में पर्णकुटी बना के रहे थे वनवास काल में। यहीं से सीता माता को रावण को भिक्षादान दिया और यहाँ से सीता माता को उठा के रावण ले गया।
आता आपण पर्णकुटीचं दर्शन घेतलं आहे. श्रीराम जेव्हा या वनवासाच्या दरम्यान शेवटचे जे 2.5 वर्ष होते तर याच ठिकाणी त्यांनी काढलेले आणि इथे आहेत 5 वटवृक्ष, त्यामुळे इथे पंचवटी असं नाव पडलं. तर तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, वट नंबर 1 हा पहिला झाड आणि हा दुसरा, त्यानंतर तो तिसरा आणि चौथा तो तिकडे चौथा आहे आणि तो पाचवा तो बघा. या 5 वटवृक्षामुळे त्याला नाव पडलं पंचवटी असं नाव पडलं. आणि हे 2027 इथे महाकुंभ भरणार आहे. आपण चाललेलो आहोत सीता गुफा पाहण्यासाठी आणि इथूनच सीतामातेचं अपहरण झालेलं, म्हणजे रावण याच ठिकाणाहून घेऊन गेलेले. आणि इथे शिवलिंग आहे, सीतामाता तिथे शिवलिंगाची पूजा करायची.
जय
मित्रांनो, गुफेमध्ये जाण्याचा छोटासा मार्ग, त्यामध्ये लाइटिंग सोडली आहे, पूर्ण जाम झालं पुढे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
बिकवाचा कसं जात असेल?
जय श्रीराम. ओम नमः शिवाय. स्टँड आणि इथे जेवढे स्पॉटमध्ये तुम्हाला आहेत ना प्राईज वगैरे दिलेले प्रति सीट, जर तुम्ही असाल 30 रुपये प्लस 30 रुपये असं आहे. त्याच्यामध्ये किती पॉईंट आहेत, 11 पॉईंट आहेत. आणि इथे जे रिक्षावाले वगैरे आहेत ना ते स्वतः गाईड पण करतात त्यासोबत आणि तुम्हाला परत नेऊन इथे फिरवून पण आणतात. आणि त्याचे काहीतरी चार्जेस आता विचारलं मी 300 रुपये काहीतरी म्हणाले ते, काही कमी जास्त असू शकतात. तर तुम्हाला जर यायचं असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे. सिंगल जर आलात तर रिक्षा करून जाते, गाईडसुद्धा करतात.
सियावर रामचंद्र की.
वरती पुढे काळाराम मंदिर आहे, सीता गुफा आहे, पाचवड पण.
आणि ते पर्णकुटीमध्ये पण गोराराम मंदिर आहे ते.
हा, ते पण नंतर नंतर म्हणलं, हे सगळ्यात प्राचीन आहे.
अच्छा, हे प्राचीन आहे.
घना प्राचीन आहे. सागवानी लाकूड आहे, इथपर्यंत पाणी येतं कधी कधी पुराच्या वेळेला, काही प्रॉब्लेम होत.
ओके ओके. म्हणजे मंदिराला काहीच होत नाही.
पुण्याहून आले का तुम्ही?
नाही, आम्ही कोकणावर आलो, रत्नागिरी.
इकडे पूर्ण रामायणाची घटना, त्याच्यात काळाराम मंदिर, सीता गुफा, पाचवड panchavati, मारीचवड, लक्ष्मण रेषा, 11.5 फूटचे हनुमान, सीताहरण, नंतर तपोवनात लक्ष्मणाचं मोठं मंदिर, लक्ष्मणाचं शेष अवतार, शूर्पणखेचं नाक कापलेली जागा, जो 12 वर्षातून कुंभमेळा भरतो ती जागा, गोदावरी कपिला नदीचा संगम, रामाची पर्णकुटी, रामाचे गुरु अगस्त्यमुनी, सीतामाई अग्निसमाई अग्निकुंड, ब्रह्मा विष्णू महेशचे कुंड, रामाची सगळ्यात जुन्या काळाची पर्णकुटी, रामाचे गुरु अगस्त्यमुनी आणि तपोवन.
बरोबर. अच्छा,
एवढं तपोवन पंचवटीमध्ये रामायणाच्या घटना झाल्या, ते बघायला लोक
म्हणजे 2.5 वर्षाचं काहीतरी राहिलेलं ना?
नाही, एक वर्ष 13 दिवस.
अच्छा, 1 वर्ष 13 दिवस या पंचवटीमध्ये होते.
हा, त्याच्यामुळे हे सगळं रामायण इथे घडलं.
अच्छा.
या नदीमध्ये 3 रामांनी आंघोळ केली. लोकांना एकच माहिती राम, श्रीराम, पण एक श्रीराम, परशुराम आणि बलराम.
अच्छा.
आणि या गोदावरीचा उगम इथून 35 किलोमीटरवर त्र्यंबकेश्वर म्हणून एक जागा आहे, तिथे शंकराने जटातून या गोदावरीचा उगम करून या गोदावरीत आंघोळ.
हा.
आणि इथे पूर्ण जगामध्ये हिंदुस्थानात असं एकमेव मंदिर आहे जिथे नंदी नाही आहे. त्याचं कारण असं की ब्रह्माला 5 तोंड होतो, एक तोंड कायम शंकराची निंदा करायची. एक दिवशी शंकराला राग आला, त्यांनी ती मुंडी उडवली, त्यांच्या हातून ते ब्रह्मात्याचं पाप झालं. पूर्ण ब्रह्मांड फिरल्यानंतर त्यांचं ब्रह्मात्याचं पाप नाहीसं झालं नाही, म्हणून शंकराला नंदीने सांगितलं तुम्ही या गोदावरीत आंघोळ करा. पण मग शंकर जायच्या अगोदर नंदी पुढे पळाली आणि नंदी नदीतच राहिली आणि शंकरांनी तिथे आंघोळ केली. मग आंघोळ करून इथे येऊन तप केलं, ते त्यांचं ब्रह्मात्याचं पाप नाहीसं झालं. म्हणून शंकरांनी त्या काळामध्ये ह्या जागेवर नंदीला गुरु मानलं. तर गुरुचं मोठं स्थान असल्यामुळे गुरु बाहेर राहू शकत नाही, म्हणून पूर्ण जगामध्ये हिंदुस्थानात एक बिना नंदीचं शंकराचं मंदिर, त्याचं दर्शन केलं तर तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगचं पुण्य प्राप्त होतो. त्या मंदिराचं नाव आहे कपालेश्वर. कपाळ म्हणजे हे शहर म्हणजे शरीर, अशी त्या मंदिराची हिस्ट्री.
मित्रांनो, आता आपण आहोत लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये आणि जेव्हा कुंभमेळा असतो नाशिकमध्ये तेव्हा सर्व साधू संत वगैरे इथे येतात आणि याचं दर्शन वगैरे घेतात.
कुंभ मेला मेन मंदिर है। कुंभ मेला इसी मंदिर शुरुआत होता है। ये तपोवन है, 3-4 किलोमीटर का एरिया तपोवन है। संत महात्मा यहीं रहते थे।
राक्षस लोग उनको यज्ञ पूजा पाठ हवन यही नहीं करने देते। भगवान आए यहीं आई प्रतिज्ञा किए, खरदूषण कुमारी उसकी 14,000 सेना कुमारी सीता को अग्नि में समाहित करके माया रूपी सीता को यहाँ से ही लीला प्रारंभ किए थे।
आणि इथे सुंदर असं गाभारा वगैरे, बाप्पाची मूर्ती आहे, समोर बाप्पाची मूर्ती आहे, तिकडे आहे श्रीराम सीता लक्ष्मण मंदिर, इकडे आहे लक्ष्मीनारायण मंदिर आणि तिकडे आहे द्वारकाधीश मंदिर. तर तिन्ही मंदिर इथे पाहायला मिळतात आपल्याला. मित्रांनो, लक्ष्मीनारायण मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण थेट आलेलो आहोत तपोवनामध्ये. इथे श्री कपिला नदी आणि गोदावरी नदीचा सुद्धा संगम आहे. आणि मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही श्रीरामांची एवढी भव्य मूर्ती पाहू शकता, भव्य रूप, त्यांचं विराट रूप. आणि अयोध्येनंतर सर्वात दुसरी मोठी जी मूर्ती आहे श्रीरामांची याच ठिकाणी, ती हीच मूर्ती. आणि तुम्हाला या मूर्तीचं जरा दर्शन घडवून देतो. सो चला.
भजले राम नाम सुखधाम, तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
सियावर रामचंद्र की जय श्रीराम, जय जय श्रीराम. मित्रांनो, आता आपण अशा ठिकाणी आहोत जिथे श्री लक्ष्मणांनी शूर्पणखेचं नाक कापलेलं आणि ती जागा हीच आहे. श्री लक्ष्मणजी शेषनाग अवतार, त्यांचं मंदिर एकमेव मंदिर नाशिकमधलं आणि पूर्ण मला वाटतं भारतामधलं एकमेव मंदिर असं आहे जे लक्ष्मणजी शेषनागाच्या अवतारामध्ये मंदिरामध्ये विराजमान आहेत. मित्रांनो, हीच ती जागा आहे जिथे श्री लक्ष्मणजीने शूर्पणखेचं नाक कापलेलं आणि त्यामुळे या जागेला नाशिक असं नाव पडलेलं. त्याच वडाखाली श्री लक्ष्मणजी तपस्या करायचे.
भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
ही उजव्या साईडने ते गोदावरी, तिचा उगम झालेला आहे त्र्यंबकेश्वर, इथनं 30 किलोमीटर. तिकडनं खालून डाव्या बाजूने ते कपिला, कपिला आणि गोदावरी दोन नद्यांचा संगम. समोर हा झेंडा लागलेला आहे. तिथे गेल्यानंतर तिथे 3 कुंड आहेत, ब्रह्मा विष्णू महेशचे, सीतामातेची न्हाणी, सीतामातेची अग्निपरीक्षा. जे रावणाची बहीण होती शूर्पणखा, तिथं ओरिजिनल नाक कापलेली जागा. कारण का 4 महिने ते पावसाचं पाणी असतं, कोणी येऊ शकत नाही, म्हणून समजावण्याकरता वरती बनवलेलं. शूर्पणखेचं नाक कापलं म्हणून गावाचं नाव पडलं नाव नाशिक.
नाहीतर नाशिकला पहिले नाव होतं पद्मानगर.
ही जी नदी येतो ना, हा जो पात्र आहे तो गोदावरी नदीचा आहे आणि तिकडचा जो तो कपिला नदीचा आहे आणि दोन्ही नदीचा तिथे संगम होतो, म्हणून याला गोदावरी आणि कपिला नदीचा संगम असं म्हटलं जातं. आणि तिथे तीन कुंड आहेत, ते काकांनी सांगितल्याप्रमाणे त्याची माहिती आहे. आणि ते श्रीरामांचं, सीतामाता आणि लक्ष्मणजी यांची प्रतिमा तिथे उभी आहे. सो असं काहीसं इतिहास आहे. आणि पाण्याला पूर आल्यामुळे आहेत ना आपण तिथे जाऊ शकत नाही. जर आलो असतो आणि त्यांनी सांगितलं एक गोष्ट मला आवडली की तिथे पावसामुळे तिथे जाऊ शकत नाही, त्यामुळे त्याचं प्रतिमंदिर तिकडे उभं केलं आहे, म्हणजे लक्ष्मणजीचं. कारण ओरिजिनल जागा आहे ना नाक आपल्याला शूर्पणखेचं, ती ओरिजिनल जागा आहे आणि ते पाहता यावं म्हणून तिकडे त्याची प्रतिमा साकारली तिकडे. तर असा काहीसा इतिहास आहे. समोर आहे सर्वधर्म मंदिर, आता आपण तिकडे जाणार आहोत आतमध्ये, तुम्हाला दाखवतो तिकडचं. मित्रांनो, सर्वधर्म मंदिराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जय श्रीराम लिहायला विसरू नका. सो व्हिडिओ कसा होता नक्की सांगा. आणि आता आपण panchavati आणि तपोवन फिरून झालं आहे, इथलं सर्व दर्शन घेऊन झालं आहे आणि इथला इतिहास तुम्हाला तुमच्यापर्यंत मी पोहोचवला आहे आणि तुम्ही माझ्यासोबत होतात, त्यामुळे तुम्ही अनुभवला असेल हा व्हिडिओ, हा प्रवास. तर आता याच्यानंतर जो प्रवास आहे, म्हणजे जी व्हिडिओ येणार आहे ती म्हणजे सप्तशृंगी. आणि व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मी तशाच काही खास ब्लॉगमध्ये घेतो रजा. Tata, bye bye, Ganpati Bappa Morya.